आमचा program भाई सक्सेस झालेला आहे.
से इलाका मेरा दादा, कभी गुस्से नहीं हम कॉल करके फॉल बैक.
टाळ्या वाजवा आमच्यासाठी तुम्ही ऑर्गनाईज केलं. मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता हे मागं जे भांडे गिंडे दिसून राहिले ते एवढं जज नका करू, कारण की माझ्या हॉलच्या तसं मोबाईल ठेवायला जागा नाही. हा मी गॅसवर ठेवला आहे. आहे माझा ट्रायपॉड आहे, छोटावाला स्टँड, पण आता तो तिथं आहे. तर मी मस्त इथून लाईट येऊन राहिली किचनच्या खिडकीमधून, तर म्हणून मी इथंच बनवला. आज आहे 12 तारीख, म्हणजेच रविवार. हा ब्लॉग कदाचित उद्या वगैरे पोस्ट होईल. 12 तारखेचं आम्ही एवढ्या दिवसापासून वाट पाहतो, कारण की आम्ही जे creator कट्टावर जे creator meetup ठेवला आहे त्याचीच वाट पाहून राहतो, कारण की तिथे खूप सारा फन वगैरे होणार आहे. तर आज झालो आहे. आतमध्ये एक काढला, पण मी बाहेर यासाठी काढत आहे कारण की ते लाईट छान येत आहे. तर हा छोटासा सिम्पल सिम्पल मेकअप होता. माझ्या डोळेलाच बुचके दिसत आहे. तर चला, आता डायरेक्ट आम्ही स्पॉटवर चाललो, कारण की तिथे जाऊन खूप फन करायचं, सगळं करायचं आहे. तर चला, डायरेक्ट तिथे जाऊन भेटूया. आलो आहे, अजून अनिकेत यायचं आहे, तर आमचं राहिलं. तर फायनली अनिकेत आला होता आणि सुरुवात झाली होती आमच्या program ला. आणि खरं सांगतो गाईज, मला खरंच एवढंसं वाटून नाही राहिलं होतं की मला एवढा चांगला प्रतिसाद भेटन. तिथे एवढे क्रिएटर्स, ब्लॉगर्स सगळेजण आले होते. सगळ्यांनी एक एक करून परिचय दिला आणि नंतर माझी बारी आली. मी मस्त माझा परिचय दिला आणि बऱ्याचशा दादांचे प्रश्न होते की ताई, तुमचं malabai नाव कोण आहे, काय आहे? मी त्यांना सर्वांना उत्तरं दिले की का माझं असं आहे, मी का कॅरेक्टर प्ले करते वगैरे. असंच मी माझ्या इंट्रोडक्शन देता देता माझ्या सोबतीचे म्हणजेच कॉमेडी कॉन्टेंट creator Pankaj दादा, रोहित, पराग दादा वगैरे सगळे आले होते. आपण नंतर त्याचंही मस्त इंट्रोडक्शन घेतलं. या मीटअपचं मेन पर्पज तर तेच होतं की सगळे creator एकत्र या, सर्वांना एकामेकाची ओळखी द्या, काय कोण कसं कॉन्टेंट बनवते, काय बनवते, सर्व मिळून एकत्र काम करा, याच्यासाठी आम्ही हा मीटअप घेतला होता. नंतर अनिकेतनं creator कट्टा या टीमची ओळख करून दिली.
स्नेहा.
हो, पकडली.
क्षितिज.
My dear, come here.
आ जाओ, पैसे नहीं लगते, आ जाओ.
हाँ, वैसा नहीं लगता पैसा.
तर हा जो program झाला ना भाई लोक, यांची मेहनत आहे सगळ्यांची. यांच्यासाठी एक बार टाळ्या. तर भावाचं कॅफे आहे, कॅफे असंच आहे. आमच्यातला छुपाछुप लपलेला, सगळ्यात जास्त लपलेला, याला कोणी ओळखते का आजपर्यंत? पाहिलं का? पेज पाहिलं का? काय नाव? बोलो, बोलो. आता आम्ही दोघं सोबतच असतो any time.
माहिती पेज त्यांचा आहे.
डॅनी भाई.
आणि सगळ्यात चांगला माहोल त्या दादाने केला, कारण की खूप सारे अमरावतीवरून रॅपर, सिंगर वगैरे आले होते. यानं बम माहोल केला.
Up on a cop, I so VIP ते लौंडे on the rocks. अब मैं नहीं खाता किसका खौफ, so don't fuck with me. घर वाले परेशान, लौंडा आता बस में नहीं. Solo grind, कोटा बैंगर पे हॉस्टल से इलाका मेरा दादा, कभी घुसते नहीं हम कॉल करके फॉल बैक.
आमचा program भाई सक्सेस झालेला आहे.
तुम्ही क्राऊड बघू शकता.
आहे ना दीपेश? आम्ही जे विचार केला नव्हता आजपर्यंत.
आणि नंतर तिथं आलेल्या माझ्या प्रेमाच्या लोकांना माझ्यासोबत फोटो काढला. मला तर ते ऐकून लय चांगलं वाटलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या आल्या होत्या आपल्या मयूर म्हणजे मित्रबंधूच्या आई.
एक नंबर. मी सांगू नाही शकत. फक्त एकच गोष्टाची आठवण आली, ती म्हणजे चोर मला लई जोरात भूक लागली आहे.
फॉलो कशाला करायचं?
creator katta या पेजला फॉलो करा, तुम्हाला पूर्ण अपडेट भेटणार. आता नवीन समोर येणार तेही मला भेटणार, विसरू नका.
त्यानंतर मला पाहिजे पण फॉलो करा.
हा, मला पहिले फॉलो करा. त्यानंतर गिरीश ब्लॉग, त्यानंतर अनिकेत ब्लॉग आपला माणूस, त्यानंतर रू ठाकूर, त्यानंतर
Hello hello, check check check.
सारे आहेत, मी तुम्हाला सांगतो. हे पहा, हे पहा, नाव घेतलं.
आणि खरंच सर्वांना एवढी बेकार भूक लागली होती, कारण की एन्जॉयमेंटमध्ये टाईमच नाही माहीत पडला यार की किती वाजून राहिले, काय वाजून राहिले. चला, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय. आम्ही सगळे जेवण करायला आलो आणि आजचा ब्लॉग कसा वाटला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.